आपण आता maharashtra Desha आमच्या या विशेष कार्यक्रमाकडे आपण जातोय, माझी सहकारी प्राचीकडे.
नमस्कार, maharashtra Desha या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. दुर्धर आजारांनी ग्रस्त दुर्बल गटातील रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा एक वरदान ठरत आहे. जाणून घेऊयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाच्या कार्याबाबत.
दुर्धर आजारांनी ग्रस्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील रुग्णांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीनं नवा उच्चांक गाठलाय. एक जानेवारी ते तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून चौदा हजार सहाशे एक्कावन्न रुग्णांना तब्बल एकशे अठ्ठावीस कोटी सहासष्ट लाख अडुसष्ट हजार रुपयांची मदत करण्यात आली आहे. तर धर्मादाय रुग्णालय मदत कक्षातून एक जानेवारी ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान दोन लाख बत्तीस हजार दोनशे पासष्ट रुग्णांना एकशे पासष्ट कोटी चार लाख चोवीस हजार आठशे सत्तावन्न रुपयांची मदत करून जीवनदान देण्यात आलंय. खरं तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीमार्फत वेगवेगळ्या दुर्धर आजारांवर उपचारांकरता रुग्णांना आर्थिक मदत पुरवली जायची, तर अनेकदा एखादा गरजू मदतीपासून वंचित राहायचा. यावर उपाय म्हणून ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री कार्यालयात वैद्यकीय मदतीसाठीचा विशेष असा मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष स्थापन केला.
ते फडणवीस साहेबांचं ऑफिस आहे, तिथे जा, तुम्हाला तिथून खूप मदत होणार. एवढं मला त्या ऑपरेशनने आराम पडला आणि खूप बरं वाटलं.
एवढ्यावरच न थांबता मुंबईमध्ये रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना फेऱ्या माराव्या लागू नयेत म्हणून जिल्हास्तरीय वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाची सुरुवात करण्यात आली.
राज्यामध्ये अनेक योजना चालतात, पण या योजनांच्या पलीकडे जाऊनही अनेकांना मदत करावी लागते आणि ती जर मदत आपण केली नाही तर पैशाच्या अभावी अनेक अडचणींचा सामना सामान्य माणसाला करावा लागतो, अनेकांना जीव गमवावा लागतो. आणि म्हणूनच आपण ही रचना या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीची मागच्या काळामध्ये केली.
आर्थिक मदत करण्याच्या दृष्टीने गंभीर प्रकारच्या वीस आजारांचा समावेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये करण्यात आला.
कॉक्लिअर इम्प्लांट वयवर्ष दोन ते सहा, हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण, फुफ्फुस प्रत्यारोपण, बोन मॅरो प्रत्यारोपण, हाताचं प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया, कर्करोग केमोथेरपी रेडिएशन, रस्ते अपघात, लहान मुलांवरची शस्त्रक्रिया, मेंदूचे आजार, हृदयरोग, डायलिसिस, अस्थिबंधन, नवजात शिशूंचे आजार, गुडघ्याचं प्रत्यारोपण, आगीच्या अपघातातील रुग्ण, विद्युत अपघातातले रुग्ण.
आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी मिळवण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची गरज आहे आपण पाहूया.
योग्य नमुना अर्ज, रुग्ण दाखल असल्यास त्याचा जिओटॅग फोटो, निदान आणि उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचं प्रमाणपत्र, तहसील कार्यालयाचा एक लाख साठ हजार रुपयांपेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला, आधार कार्ड आणि रेशन कार्ड, आजाराबाबतचे रिपोर्ट्स, अपघातग्रस्त रुग्ण असल्यास एफ आय आर रिपोर्ट आवश्यक आहे. प्रत्यारोपण रुग्णासाठी शासकीय समिती किंवा झेड टी सी सीची मान्यता आवश्यक आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या संकेतस्थळावर रुग्णाची नोंदणी हवी.
पेपरलेस म्हणून सर्व सॉफ्टवेअर या ठिकाणी केलं आहे की ज्यामध्ये राज्य आणि केंद्राच्या योजना एकत्रीकरण एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचं काम करतोय, ज्याच्यामुळे डुप्लिकेशन या ठिकाणी टळेल आणि एक टोल फ्री नंबर आपण या ठिकाणी आरोग्य योजनाविषयी एक या ठिकाणी काढतोय.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी अर्ज कसा करायचा पाहूयात. C M R F dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. संकेतस्थळावरून फॉर्म डाउनलोड करा. आवश्यक कागदपत्रांसह तो form A A O dot C M R F dash M H at the rate G O V dot in या ईमेलवर पाठवा. अर्ज करताना अडचण आल्यास एक आठ शून्य शून्य एक दोन तीन दोन दोन एक एक या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. एकीकडे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना मदतीचा उच्चांक गाठला असतानाच याची थेट आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली आहे. तर केंद्र सरकारनंही मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर क्राऊड फंडिंगसाठीची परवानगी दिली आहे. प्रत्येकाला योग्य आणि उत्तम आरोग्य सुविधा मिळणं हा जनतेचा अधिकार आहे. मात्र दुर्धर आजारानं ग्रस्त रुग्णांना आजवर पैशांअभावी उपचारांपासून वंचित राहावं लागत होतं. खरं तर मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांसाठी नवसंजीवनीच ठरली आहे.